काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 20 मध्ये चांगल्या लीडने निवडून येईल.
2 ते 3 दिवसापासून प्रचार सुरू आहे, काय सांगाल विजयासंदर्भात, काय सांगाल?
संजय भाऊ सावकारे यांनी आमच्या प्रभागामध्ये आज आले होते. त्यांनी आमच्या ऑफिसचं, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 20 मध्ये चांगल्या लीडने निवडून येईल.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.